नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण एम पी एस सी आयोगाचं चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आलेलं जे प्रसिद्धीपत्रक आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार तेवीस, महाराष्ट्र अन्न व औषध प्रशासकीय सेवा मुख्य परीक्षा दोन हजार तेवीस संदर्भातलं वृत्तपत्र व समाज माध्यमावर प्रसिद्ध झालेल्या बातम्यांच्या मजकुराबाबतचं एम पी एस सी आयोगानं प्रसिद्ध केलेलं आहे जे प्रसिद्धीपत्रक आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार तेवीस या परीक्षेची सर्वसाधारण गुणवत्ता यादी सव्वीस फेब्रुवारी सॉरी सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आयोगाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. शासन निर्णय सामान्य प्रशासन विभागानुसार जे आहे तर अन मुलाखतीसाठी पात्र ठरलेल्या उमेदवाराची वैद्यकीय तपासणी महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत उमेदवारांच्या टप्प्यावर आयोजित करण्यात आलेले काम सन दोन हजार तेवीसच्या परीक्षेपासून लागू करण्याचे आदेश आहेत. त्यानुसार सर्वसाधारण गुणवत्ता यादीतील उमेदवाराची वैद्यकीय तपासणी म्हणजे चाचणी जी आहे तर ती करण्यात आलेली असून वैद्यकीय मंडळाने संबंधित उमेदवाराच्या तपासणीनंतर दिलेल्या वैद्यकीय अहवाल प्रमाणपत्राच्या प्रती उमेदवाराच्या प्रोफाईलमध्ये आयोगाच्या आयोगामार्फत पाठवण्यात आलेले आहे. तसेच सदर अहवालाविरुद्ध आक्षेप असणाऱ्या उमेदवारांना अपील करण्याची मुभा देखील देण्यात आलेली आहे. त्यानुसार अपील केलेल्या उमेदवारांनी संबंधित वैद्यकीय मंडळासमोर विहित तारखेस पुनश्च उपस्थित राहण्यास अभिप्रेत होते. जे उमेदवार अपिलानुसार पुनश्च वैद्यकीय चाचणीस उपस्थित होते त्यापैकी काही उमेदवाराचे वैद्यकीय अहवाल वैद्यकीय मंडळाकडून अद्याप प्राप्त झालेले नाहीत. या संबंधित अपिलीय वैद्यकीय तप मंडळाकडे सातत्याने पाठपुरावा सुरू आहे. सदर वैद्यकीय अहवाल प्राप्त करून घेऊन पद पसंतीक्रम मागवण्याची कार्यवाही करण्यात येईल. अन्न व औषध प्रशासकीय सेवा मुख्य परीक्षा दोन हजार तेवीसच्या एम पी एस सीच्या म्हणजे पेपर्सच्या तपासणी संदर्भात माध्यम समाज माध्यमावर प्रसारित झालेल्या कार्यालयीन अंतर्गत टिप्पणीच्या अनुषंगाने कोणताही संभ्रम निर्माण होऊ नये याकरता स्पष्ट करण्यात येते की पारंपरिक स्वरूपाच्या उत्तर पुस्तिकांची तपासणी संबंधित विषयाच्या तज्ज्ञाकडूनच घेण्यात येत असते व या उत्तरपुस्तिकांवर उमेदवारांची कोणत्याही स्वरूपाची वैयक्तिक माहिती नसते. तर त्याच्या संदर्भातलं एम पी एस सी आयोगानं जे प्रसिद्धीपत्रक प्रसिद्ध केलेलं आहे तर त्याच्यानुसारचं आलेलं हे संपूर्ण अपडेट आहे. तर आक्षेपार्ह लिखाण केले आहे या काय इत्यादी विसंगत त्रुटी असल्यास संबंधित जे बाबी आहेत त्या तज्ज्ञांच्या निदर्शनास आल्या आणण्यात येतात व उचित त्या दुरुस्त्या संबंधित तज्ज्ञाकडूनच दुरुस्त घेण्यात येतात. आयोगाच्या सहाय्यक कक्ष अधिकाऱ्याने कोठेही गुणांकन मूल्यांकन तपासणी करण्याचा प्रश्नचिन्ह उद्भवत नाही. सदर पद्धत आयोगामध्ये पूर्वीपासूनच अवलंबण्यात येत असून ती नव्याने अनुसुधारण्यात आलेली नाही. आयोगाच्या कार्यालयीन अंतर्गत टिप्पणी समाज माध्यमावर प्रसारित झालेल्या मुद्द्याबाबत यथोचित कार्यवाही करण्यामार्फत करण्यात येत आहे. तर त्याच्या संदर्भातलं एम पी एस सी आयोगाचं हे चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजीचं अपडेट आहे. तरी ज्या विद्यार्थ्यांनी एम पी एस सी आयोगाची ही परीक्षा दिलेली आहे, अन्न व औषध प्रशासन विभागासंदर्भातली जी एम पी एस सीची परीक्षा झालेली आहे आणि जे मेडिकल दिलेलं आहे तर त्यांच्या संदर्भातलं आलेलं हे खूप महत्त्वाचं अपडेट आहे.
तर हा अपडेटेड माहितीचा व्हिडिओ जे आहे ते मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर पी डी एफ उपलब्ध करून दिलेला आहे. तर ह्या व्हिडिओची लिंक जी आहे ते तुमच्या मित्रमंडळीपर्यंत नक्की शेअर करा. अशाच नवनवीन माहिती पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करून जायला विसरू नका. धन्यवाद.